मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ही तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता की ही थोडी अशी पिवळसर मका दिसू राहिली. याला आम्ही खाली 20-20-0 टाकलं होतं आणि आत्ता तुम्ही खाली बघू शकता की हे 1840 टाकून दिलंय आणि मागं पाणी पण चालू आहे. पण थोडी आता तुम्हाला वाटेल की हिला युरिया टाकायला पाहिजे आता, म्हणजे हिचा पिवळसरा पणा कमी होईल. मी युरिया टाकला नाही कारण की आमच्या घरामध्ये ही खतांबरोबर लिंक म्हणून एक नॅनो युरियाची बाटली भेटत राहते, प्रत्येक गोणीला एक बाटली भेटत राहते. आणि मग मी हीच बाटली इकडं शेजारी मकाला फवारेली, ती मका पा कशी काळोखीवर आहे. आपल्या घरात या बाटल्या अशाच पडून राहत्या आणि तुम्ही बघू शकता किती काळोखीवर आहे. आणि ही जर पाहिली तर एवढी काळोखीवर नाही. तर हिला हिच्या आणि हिच्यामध्ये जवळजवळ 8 ते 15 दिवस, 8 ते 12-13 दिवसाचा फरक आहे. आपल्या घरात ही बाटली पडून राहण्यापेक्षा हिचा योग्य असा वापर झाला पाहिजे. याच्याबरोबर मकाला तुम्ही चिलेटेड झिंक पण घेऊ शकता, पण माझ्याकडे शिल्लक नाही, घरात काय पडेल नाही, त्याच्यामुळं आपलं हेच घेतोय मी. आम्ही माप आता एका एका शिकाऱ्याला 80 चालत म्हटलं चला घेऊन टाकू 100 पटापटा मारून. हे झालं 80, हे झालं 20. आणि मका आता या मकाला दुसरा हात चालू आहे हिचा. हे पहा, एकच नंबर मका होती पाणी पुरवठा.